मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, लवकरात लवकर आता घटस्थापनेची आपण सुरुवात करणार आहोत. आता आता 2 ते 3 दिवसांवर घटस्थापना येऊन थांबलेली आहे. तर आपण लवकरच घट बसवणार आहोत आणि आपल्या कुळदेवीची खूप खूप सेवा करणार आहोत. तर आता ह्या सेवेमध्ये आपण आता समजा हे बघितलं, दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करायचं आणि त्याच पद्धतीने आता आपण माळ कोणती अर्पण करणार आहोत आपल्या देवीला, नैवेद्य कोणता अर्पण करणार आहोत आणि देवीचे 9 विविध कोणते कोणते रूपे आहेत तेही आता आपण बघणार आहोत. नवरात्रीचे तसे 4 प्रकार आहेत. एक चैत्र नवरात्र असते, एक शारदीय नवरात्र असते आणि एक 2 गुप्त नवरात्रे असतात. तर आता सध्या जे येणार आहे ते शारदीय नवरात्र आहे. तर आपण हे 9 दिवस खूप मोठ्या उत्साहाने साजरं करत असतो आणि शेवटी दसऱ्याच्या दिवशी आपल्या नवरात्राची सांगता होत असते. तर शारदीय नवरात्र हे पूर्ण भारतभर साजरं केलं जातं. तर या दिवशी आपण देवीला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नैवेद्य अर्पण करत असतो. नवरात्रीमध्ये महिला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालत असतात, 9 कलरच्या 9 साड्या घालत असतात. आता सध्या एक तो ट्रेंड पण आलेला आहे, फॅशन म्हणा किंवा काही, आणि देवीला पण आपण त्या पद्धतीने 9 वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालत, मोठा देवी वगैरे इकडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्साह साजरा केला जाणार आहे. पण आणि आपण पण घरच्या घरी घटस्थापना करून येणार आहेत. तर बघू मग आता कोणता कलर आहे, कोणता नैवेद्य अर्पण करणार आहोत आपण आणि त्या दिवशी देवीचं कोणतं रूप आहे हे आता बघणार आहोत. तर पहिल्या दिवशी 22 सप्टेंबर सोमवार येतो त्या दिवशी. तर सोमवारच्या दिवशी देवीचं पहिलं रूप असणार आहे शैलपुत्री. तर शैलपुत्री असणार आहे आणि आपण नैवेद्य देवीला कुठला आपण गाईच्या तुपापासून एखादा पदार्थ बनवायचा किंवा गाईचं तूप म्हणा किंवा समजा गाईचं तूप टाकून आपण शिरा वगैरे बनवू शकतो, शिरा म्हणा काही, तर ते आपण देवीला नैवेद्य अर्पण करणार आहोत त्या दिवशी. आणि देवीला पहिली माळ तर ही विड्याच्या पानांचीच असते, हे सर्वांनाच माहिती. मग पहिली माळ आपण देवीला विड्याच्या पानांची अर्पण करणार आहोत. आणि पहिल्या दिवशीचा देवीचा मंत्र आहे ओम देवी शैलपुत्रे नमः. हा देवीचा पहिल्या दिवशीचा पहिला मंत्र आहे. पहिली देवी आहे शैलपुत्री. तर शैलपुत्री ही देवी दुर्गा मातेच्या नवरूपातील पहिलं रूप आहे. आणि ही देवी हिमालय पर्वत जो आहे त्या हिमालय पर्वताची कन्या असल्याने आणि हिमालय पर्वताची कन्या असल्याने पर्वतांची कन्या म्हणून ओळखली जाते. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, म्हणून शैलपुत्री हे नाव असं पडलेलं आहे. आणि दुसरा दिवस, दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी रूप. त्या दिवशी लाल रंग आपण सर्व महिला परिधान करणार आहोत आणि देवीला सुद्धा आपण लाल रंगाची साडी नेसवणार आहोत. आणि त्या दिवशी नैवेद्य आपण साखरेचा देवीला अर्पण करणार आहोत. आणि माळ पण आपण गोकर्णाच्या फुलांची किंवा मग पांढरी फुलं जे असतात किंवा त्यामध्ये मोगरा पण येतो, त्या फुलांची माळ आपण देवीसाठी अर्पण करणार आहोत. आणि त्या दिवशी मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः असा मंत्र असणार आहे. दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी देवीची नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. या देवीला तपश्चरिणी असेही म्हणतात, कारण भगवान शंकरांना मिळवण्यासाठी खूप तपश्चर्या केली होती, त्यामुळे या देवीला तपश्चरिणी असेही म्हणतात. या देवीचा आपण जर खूप मनोमन सेवा केली आणि या देवीची पूजा केली तर मग आपल्याला खूप तप, ज्ञान, संयम आणि ज्ञानप्राप्ती होत असते, अशी भाविकांची मान्यता आहे. तर तिसरा दिवस आपण बघणार आहोत. ते तिसरा दिवस म्हणजे 24 व 25 सप्टेंबरला तृतीया आलेली आहे, म्हणून चंद्रघंटा देवीची आपल्याला पूजा करायची आहे तिसऱ्या दिवशी. तिसऱ्या देवीचं दुसरं रूप आहे चंद्रघंटा देवी आणि त्या दिवशीचा शुभ रंग आहे निळा रंग. आणि आपण देवीला नैवेद्य दुधाचा अर्पण करणार आहोत. आणि देवीची जी माळ असणार आहे ती तुळशीच्या पानांची किंवा मग आपण तुळशीचे ज्या मंजुळा असतात त्याचीही आपण. आणि त्या देवीचा तिसऱ्या दिवसाची देवी आहे चंद्रघंटा. तर चंद्रघंटा देवीचा मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाये नमः असा देवीचा मंत्र आहे. तर चंद्रघंटा देवी ही नवरात्री नवदुर्गांपैकी तिसरी देवी आहे, जिचे नाव तिच्या कपाळावर असणाऱ्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या घंटेवरून पडलेलं आहे. आणि ही देवी शांती व शौर्याचं प्रतीक आहे. चौथ्या दिवशी 26 सप्टेंबर येतो आणि 26 सप्टेंबरला शुक्रवार आहे आणि चतुर्थी तिथी आहे. आणि चतुर्थी तिथी ही सकाळी 9 वाजून 31 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्या दिवशी देवीचं रूप आहे कुष्मांडा आणि शुभ रंग आहे पिवळा रंग. आणि त्या दिवशी नैवेद्य आपण मालपोहे किंवा आपल्या काही भागांमध्ये त्याला मालचेही म्हणतात, किंवा तुम्हाला हे दोन्ही पण नसेल माहिती तर आपण गोड भजे बनवतो, काही भागात त्याला गुलगुले देखील म्हणतात. ते गुलगुले म्हणा किंवा मालपोहे, मालचे याचा नैवेद्य आपण त्या दिवशी देवीला अर्पण करणार आहोत. तर त्या दिवशी आपण माळ केशरी किंवा भगव्या कलरची जी फुलं असतात त्या फुलांचा आपण त्या दिवशी माळ अर्पण करणार आहोत देवीला. तर देवीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडे नमः असा देवीचा मंत्र आहे. तर नवदुर्गेपैकी देवीचं हे चौथं रूप आहे कुष्मांडा देवी. आणि ही देवी अष्टभुजा आहे. देवीने हातामध्ये कमळ, बाण, गदा, अमृत कलश आणि सिद्धिनिधींची माळ धारण केलेली आहे. या देवीची जर आपण उपासना केली तर आपल्याला आरोग्य व सिद्धी प्राप्त होत असते अशी भाविकांची मान्यता आहे. तर आता आपण यानंतर पाचवा दिवस बघणार आहोत. पाचवा दिवस आहे 27 सप्टेंबर. त्या दिवशी आलेला आहे शनिवार आणि त्या दिवशी आहे पंचमी तिथी. देवीचं रूप आहे स्कंदमाता. रंग आहे हिरवा. नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत देवीला, केळींचा नैवेद्य अर्पण करणार आहोत. आणि माळ आपण बेलपत्र, आपले बेलाचे पानं असतात त्याची माळ आपण देवीला अर्पण करणार आहोत त्या दिवशी. आणि मंत्र आहे ओम देवी स्कंदमाताये नमः असा देवीचा मंत्र असणार आहे. स्कंदमाता हे नवदुर्गेपैकी पाचवं रूप आहे देवीचं. सहावा दिवस बघणार आहोत. सहाव्या दिवशी आहे 28 सप्टेंबर. त्या दिवशी आलेला आहे रविवार. तर रविवारी आहे षष्ठी तिथी. देवीचं रूप आहे कात्यायनी देवी आणि शुभ रंग आहे राखाडी रंग आहे त्या दिवशी. आणि आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत मधाचा. आणि त्या दिवशी माळा आहे कर्दळीचे फुलांची माळ आपण त्या दिवशी अर्पण करणार आहोत. आणि देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः असा देवीचा मंत्र असणार आहे. तर कात्यायनी देवी हे नवदुर्गेपैकी सहावं रूप आहे देवीचं. आणि तपश्चर्येवर प्रसन्न होऊन देवीने त्यांची कन्या म्हणून जन्म घेतला, म्हणून त्या हिला कात्यायनी देवी असेही म्हणतात. आणि या देवीची उपासना केल्याने भक्तांमध्ये जे अडथळे येत असतात काही कामांमध्ये तर तेही दूर होत असतात. आणि आपण यानंतर बघणार आहोत सातवा दिवस. तर सातव्या दिवशी आहे 29 सप्टेंबर आणि त्या दिवशी येतोय सोमवार. तर सोमवारी आहे सप्तमी तिथी येते आणि देवीचं जे सातवं रूप आहे ते आहे कालरात्री. आणि त्या दिवशी रंग आहे केशरी रंग. आपण नैवेद्य देवीला कडकणीचा नैवेद्य आपण अर्पण करणार आहोत. आणि त्या दिवशी माळ आहे झेंडूच्या फुलांची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. आणि मंत्र आहे ओम देवी कालरात्री नमः. कालरात्री ही देवी नवदुर्गांपैकी एक असून ती देवीचं सातवं रूप आहे. आणि ही देवी खूप शुभ फळ देणारी आहे. हिच्या पूजनाने किंवा हिचा जर आपण आराधना केली, ह्या देवीची आपण जर सेवा केली तर आपले जे संकट आहे ते दूर होतात आणि आपल्याला सिद्धी प्राप्त होत असते, अशी काही भाविकांची मान्यता आहे.
तर आठवा दिवस बघणार आहोत आपण यानंतर. आठव्या दिवशी आहे 30 सप्टेंबर आणि त्या दिवशी येतोय मंगळवार आणि त्या दिवशी आहे महाअष्टमी तिथी. तर देवीचं रूप आहे महागौरी आणि रंग आहे मोरपंखी, नैवेद्य आहे खीरपुरीचा आणि आपण माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याची माळ आपण देवीला अर्पण करणार आहोत. मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः, हा देवीचा मंत्र असणार आहे. आणि महागौरी हे दुर्गा देवीचं आठवं रूप आहे. ही देवी आहे. ही देवी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि भक्तांना सौंदर्य, ऐश्वर प्रदान करत असते. नववा दिवस आहे 1 ऑक्टोबर आणि त्या दिवशी येतोय बुधवार. महानवमी तिथी आहे. त्या दिवशी देवीचं रूप आहे सिद्धिदात्री, रंग आहे गुलाबी आणि गुलाबी, नैवेद्य आहे पांढरे तीळ आणि आपण माळा लिंबांची माळ आपण त्या दिवशी देवीला अर्पण करणार आहोत. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रिये नमः. सिद्धिदात्री ही देवी नवदुर्गाच्या नवव्या रूपाचं प्रतीक आहे, जी अंतिम शक्ती आहे, सिद्धी देणारी देवी असेही हिला म्हटले जाते. ह्या देवीच्या पूजनामुळे भक्तांना भक्ती, ज्ञान व त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. ही देवी कमळावर विराजमान आहे आणि ही देवी चतुर्भुज आहे. तर या देवीने हातामध्ये शंख, कमळ, गदा आणि सुदर्शन चक्रही धारण केलेलं असतं. तर अशा पद्धतीने आपण नवदुर्गांची माहिती बघितली. त्यांना आपण 9 दिवस कोणत्या कोणत्या माळा अर्पण करणार आहोत, नाही कोणते कोणते नैवेद्य अर्पण करणार आहोत आणि त्या दिवशीच्या त्या नवदुर्गांबद्दल आहे आपण माहिती बघितलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.